Krushik Appच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण हळद कंदकूज रोग कारणे व नियंत्रण याबद्दल माहिती घेणार आहोत. हळदीच्या शेतात पाणी साचून राहिल्यास कंदकूज रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. हळद पिकामध्ये कंदकूज प्रामुख्याने बुरशी किंवा जीवाणूंमुळे होते. बुरशीजन्य कंदकूज प्रतिबंधासाठी जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा प्लस दोन ते अडीच किलो प्रति एकर अडीचशे ते तीनशे किलो सेंद्रिय खतामध्ये मिसळून दीड महिन्याच्या अंतराने दोन ते तीन वेळा वापरावे. पाण्याचा योग्य निचरा ठेवावा. कंदकुजीस सुरुवात झाल्यानंतर कॉपर ऑक्झिक्लोराईड चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून किंवा एक टक्के बोर्डो मिश्रणाची आळवणी करावी. रोगाची तीव्रता जास्त असल्यास मेटॅलॅक्झिल अधिक मॅन्कोझेब हे संयुक्त बुरशीनाशक चार ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी करावी. आळवणी करताना जमिनीस वापसा असावा. आळवणी केल्यानंतर पिकास थोडासा पाण्याचा ताण द्यावा. गरज वाटल्यास पुन्हा आधी सांगितल्याप्रमाणे औषधांची आळवणी करावी. जीवाणूजन्य कंदकूज ओळखण्यासाठी रोगग्रस्त कंदांचा भाग धारदार ब्लेडने कापून स्वच्छ काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्याचे टोक त्यामध्ये बुडवावे. त्यामधून दुधासारखा स्राव पाण्यामध्ये आल्यास जीवाणूजन्य कंदकूज आहे हे ओळखावे. जीवाणूजन्य कंदकूज असल्यास कॉपर ऑक्झिक्लोराईड पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी करावी.
असेच नवनवीन पीक सल्ला माहिती घेण्यासाठी Krushik App नक्की डाउनलोड करा. ॲपची लिंक बायोमध्ये दिलेली आहे.